पुर्णा पाटबंधारे विभागाअंतर्गत ज्या काही शाखा असतील त्या शाखांतर्गत जे काही कामं झालेत, कोट्यावधी रुपयाचे कागदोपत्री कामं झालेली आहेत ते आहेत आणि या कामाकडे स्थानिक आमदार आणि खासदार लक्ष का देत नाहीत या संदर्भात आज प्रत्यक्ष आम्ही कैलास निकाळजे यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नेमकं काय भ्रष्टाचार आहे आणि कागदोपत्री काय कामं झालेली आहेत, काय सांगाल
हे बघा, पूर्णा पाटबंधारे मंडळ, पूर्णा पाटबंधारे विभाग हा नांदेड पाटबंधारे मंडळ अंतर्गत विभाग आहे. या विभागाला चार ते पाच उपविभाग आहेत. त्यामध्ये पूर्णा, वसमत, लिमगाव, सिद्धेश्वर, हिंगोली असे चार पाच उपविभाग आहेत. या पाच उपविभागामध्ये दरवर्षी कार्यकारी अभियंता बिराजदार म्हणून कार्यकारी अभियंता होते. त्यांचे इथल्या स्थानिक आमदार, खासदार यांचे यांच्याशी संगनमत होतं आणि त्यांच्या नातेवाईकाशी संबंधित होतं.
वाळू उपसा करायचे इंजन.
आता काल परवा आम्ही सिद्धेश्वर उपविभागामध्ये गेलो होतो, तर स सिद्धेश्वर उपविभागाअंतर्गत सिद्धेश्वर उपविभागाच्या धरणाच्या परिसरामध्ये हजारो ब्रास रेतीचा उपसा झालेला होता. ते ढिग ढिग त्या क्वार्टरच्या प्रमायसेसमध्ये आम्ही तो व्हिडिओ लाईव्ह अधीक्षक अभियंत्यांना आणि उपअधीक्षक अभियंत्यांना लाईव्ह व्हिडिओ दाखवला आणि त्या परिसरामधील तहसीलदार औंढा यांना सुद्धा आम्ही फोन करून विचारलं की या ठिकाणी हजारो ब्रास रेतीचा साठा उपलब्ध आहे.
सिद्धेश्वर इरिगेशन डॅमच्या आवारामध्ये पुऱ्या वाळूचा ढिगाराच.
तर ते म्हणले एस डी एमला विचारा.
असे लाईन लाईन तिथपर्यंत लाईन आहे.
एस डी एमला विचारलं तर एस डी एम म्हणले की तिथल्या डेप्युटी इंजिनियरला विचारा.
जवळपास पाचशे ते सहाशे मीटर अंतरावर
त्यामुळे इथे खूप मोठा काळा बाजार चाललेला आहे.
वाळू विकत
सांगायचं म्हणजे एक मागच्या वेळेस असं अशी असं अशी
जवळपास
तुम्हाला?
बघा, पाटबंधारे शाखा चुडावा याच्या लाशिना पाटबंधारे उपविभागात पूर्णा याच्या अंतर्गत चाळीस लाख रुपयाचे कामं झाले.
चारशे साडेचारशे फूट लांबीचं वाळूचे ढिगार, त्याच्या पुढं अजून तेवढंच लांबीचं ढिगार. हे धरणाचा आवार, उपसा केलेल्या वाळू
हे चाळीस लाख रुपयाच्या कामांची आम्हीच स्पॉट नाही. पण आमचं असं म्हणणं असं आहे की ते उपविभाग डेप्युटी इंजिनियरचा अधिकार वगळून शाखा अभियंत्याला अधिकार दिला.
बघू शकता आपण. हे बोटचा एरिया आणि हे रेस्ट हाऊसचा एरिया
अहो ते काय डेप्युटी इंजिनियर पागल आहे काय? ते का कोणत्या गावाला गेला होता काय?
क्वार्टरच्या आवारामध्ये सगळं
तो मेला काय? का पात्रतावाला माणूस नाही? तुम्ही एका त्याची मनस्थिती बरोबर नव्हती. तुम्ही एका शाखा एका अभियंत्याला त्याचे पूर्ण अधिकार देता आणि चाळीस लाखाचे कामं करू, हिंदी इस्टिमेट करा आणि बिलं दाखल करा.
पूर्ण बोटच्या मार्फत
आणि शासन शासन मूर्ख आहे, त्याला एवढी पगार द्यायला का मूर्ख आहे का शासन? तुम्ही कशामुळे जरा हे नियुक्त केलं? हे डुप्लिकेट अधिकार अधिकार वापरून त्याला चाळीस लाख रुपयाचे काम करायला
त्याच्या अधिकारापासून वंचित ठेवलं.
उपअभियंत्याला अधिकारापासून वंचित ठेवलं.
काही व्हॉट्सअपवर हाय करून टाक.
दुसरा मुद्दा, सिद्धेश्वर धरणातून वाळू उपसा सिंचन चालू आहे, या संदर्भात काय कारवाई होणे अपेक्षित आहे?
हे बघा, सिद्धेश्वर धर्माच्या प्रमासेसमध्ये हजारो ब्रास रेती आज तिथं साठा केलेला आहे, तिथं अवेलेबल आहे.
वाळू उपसा करायची इंजन.
ते धरणातून इंजन लावून ती रेती उपसा केली आणि आम्हाला सांगितलं आणि तिथं कॅम्पसमध्ये स्टॉक करायले हजारो ब्रास रेती आहे.
अहो, सोमवारी आम्ही मुंबईला चाललो, आम्ही त्या कपूर साहेबाला भेटणार आहे, ते आमच्या चीफ मिनिस्टर
कोणाचा आशीर्वाद वाटते?
हा आशीर्वाद तर मला वाटतो स्थानिक आमदाराचा आहे. आणि विशेष तुम्हाला सांगतो, हे पूर्णा पाटबंधारे पूर्णा पाटबंधारे विभाग ज्या आमदाराच्या अखत्यारीमध्ये आहे त्या आमदारांना लक्ष इथं का दिलं नाही? अहो, वसमतला एक पेट्रोल पंपाच्या बाजूची जमीन, ती जमीन तुम्ही एल क्यू करू शकता, मग असे विषय तुम्ही एल क्यू का करत नाहीत? की बा का तुमचे नाते नातेवाईक काम करतात का? इथल्या खासदाराला
सिद्धेश्वर इरिगेशन डॅमच्या आवारामध्ये पुऱ्या वाळूच्या ढिगाराच
लक्ष देत नाही का? खासदार झोपीत गेला झोपी गेला का? मग आमचं असं म्हणणं की तुम्ही इथं लक्ष केंद्रित करा ना.
अशी लाईन जाईन तिथपर्यंत लाईन आहे.
जिथं तुमचं लक्ष नाही तुम्ही तिकडं लक्ष वळवता आणि जिथं अहो इथं सगळे चोरं लुटून घ्यायलेत ना.
जवळपास पाचशे ते सहाशे मीटर अंतरावर
इथं इथं उपकार्यकारी अभियंता खालेद म्हणून आहे जे सिद्धेश्वरला आहे, त्यांच्याकडे उपअभियंता सिद्धेश्वर आणि उपअभियंता लिमगाव आणि इथं उपकार्यकारी अभियंता म्हणून त्यांची इथं नियुक्ती आहे.
जवळपास पाचशे साडेचारशे फूट लांबीचे वाळूचे ढिगार, त्याच्या पुढं अजून तेवढीच लांबीचे ढिगार.
तो माणूस निव्वळ निगरगट्ट माणूस आहे.
हे धरणाचा आवार, इथून उपसा केलेला वाळू
त्या माणसाला बोललेलं कळत नाही, सांगितलेलं कळत नाही, आम्हाला कुठं प्रतिसाद देत नाही.
बघू शकता आपण. हे बोटचं एरिया
त्याच्याबद्दल आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला बोललो, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बांधील आहे, एस सीला बोललो, एस सीला बोललो, एस सी एस टी समाजाचा आहे.
आणि हे रेस्ट हाऊसचा एरिया. रेस्ट हाऊस क्वार्टरच्या आवारामध्ये सगळं
त्यामुळं आम्हाला असं लक्षात आलं की हे सगळी सिस्टीम विक्री गेलेली आहे. त्यामुळं आम्ही त्यांना आज गेलो सांगायला की आम्हाला सिद्धेश्वरच्या त्या वाळूचा आम्हाला अहवाल द्या, ते तुमची आहे का तुम्ही त्याला रेंट रेटनं दिलेलं आहे.
पूर्ण बोटच्या मार्फत.
तर ते आम्हाला ते आम्हाला फक्त हसून बोलले की सोमवारी तुम्हाला पत्रव्यवहार करतो, सोमवारी तुम्हाला पत्रव्यवहार करतो.
काय बोलले तुम्हाला?
त्यामुळं आम आमची अशी विनंती आहे इथल्या स्थानिक खासदाराला आणि आमदाराला, या सगळ्या कामांची चोवीस पंचवीस आणि या ते बावीस तेवीस या दोन्ही वर्षाच्या प्रापण सूचीच्या मंजूर झालेल्या कामांची तुम्ही चौकशी करा आणि याचा रेखीव करा.
व्हॉट्सअपवर आहे तुमच्याकडे.
विनंती की स्थानिक आमदारांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे.
एकंदरीत पाहता पूर्णा पाटबंधारे विभागाला जवळपास कोट्यवधी रुपये निधी आला, जे आहे ते पूर्णा स कालवा स्वच्छता अभियान राबवण्यासाठी हा निधी आला होता, पण प्रत्यक्षात निधी वापरण्यात आला नाही, कागदोपत्री बिलं उचलण्यात आली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, शहरामध्ये जे काही भूखंड आहेत त्या भूखंडावर सुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष केंद्रित केलं होतं आणि जे काही मुद्दे आहेत ते शेतकऱ्याचे मुद्दे असतील हिताचे, त्या मुद्द्यावर स्थानिक लोकप्रतिनिधी लक्ष केंद्रित करत नाहीत. विशेष म्हणजे सिद्धेश्वर धरणामधून जे काही वाळू उपसा होते त्या वाळू उपशाचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते आणि त्याच संदर्भामध्ये कारवाई करण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा पत्रव्यवहार झाला होता. परंतु असं न होता या सर्व प्रकरणामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी असेल किंवा इथली जी काही पूर्णा पाटबंधारे विभागाची पूर्ण सिस्टीम ही पूर्ण ही भ्रष्टाचाराने बरबटलेली असल्याचा आरोपही निकाळजे यांनी या ठिकाणी केलेला आहे. एकंदरीत कारवाई न झाल्यास मंत्रालयामध्ये आंदोलन करू असा इशाराही या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. पात्रा लोकपरिवर्तन न्यूजसाठी मी वसमतवरून भगवान जाधव.